तुम्हाला माहीत आहे का की धर्मराजाचे काही प्रश्न, महाभारत कथा जे माणसाचं जीवनच बदलून टाकते. मित्रांनो, यमपुरीत आज एक मोठी गडबड निर्माण झाली होती. सर्वत्र लोक एकच प्रश्न विचारत होते. यमराज, जे प्रत्येक मरणाला त्याची शिक्षा देतात, आज एका माणसाने त्यांना काही प्रश्न विचारले होते. जर यमराज या प्रश्नांची उत्तरे देऊ शकले नाहीत तर त्यांना यमराजपद सोडून माणुसकीच्या जीवनाचा अनुभव घेणं भाग पडणार होतं. हे ऐकून यमराज, ज्यांनी नेहमी इतरांना भीती दाखवली होती, आज तेच घाबरले होते, कारण माणसाच्या रूपात जगणं त्यांच्या बसात नव्हतं. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK twenty four. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला लाईक केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पहिला प्रश्न होता की संसारात सर्वात जास्त कोण आपला आहे? दुसरा प्रश्न, कोण वारंवार मरण पावते? आणि तिसरा प्रश्न की दुःखी राहण्याचं सर्वात मोठं कारण काय आहे? यमराज खूप विचार करत होते आणि त्यांना महाभारत काळातील काही गोष्टी आठवल्या. तेव्हा पांडव आणि द्रौपदी स्वर्गारोहणासाठी हिमालयाच्या मार्गावर निघाले होते. प्रत्येक पांडव आणि द्रौपदीने त्यांचे शरीर त्याग केले आणि ते स्वर्गाची मार्गदर्शिका तयार करत होते. युधिष्ठिर आणि भीम यामध्ये एक संवाद झाला, जिथे भीमने युधिष्ठिरांना विचारलं की द्रौपदी का गडबडली? युधिष्ठिरांनी उत्तर दिलं की कोणतीही व्यक्ती शेवटी त्याच्या कर्माचा सामना करते आणि या मार्गावर कोणाचं सुद्धा खरं आपलेपण असतं असं नाही. युधिष्ठिरांच्या या वचनाने भीमने त्याच्या भावनेच्या विरोधात एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला. त्याने असे म्हटले की द्रौपदी आपल्यासोबत होती, तिच्या वेदनांना समजून ती आपल्यासाठी अपार बलिदान देत होती, तरीही युधिष्ठिर त्याच्या धर्माच्या मार्गावरून कसे जाऊ शकले? कथा आणि प्रश्नांच्या या बदलानंतर यमराज आणि अन्य पात्रांनी आपल्या कर्माची आणि जीवनाच्या सत्यतेची परीक्षा घेतली. ही कथा धर्मराज युधिष्ठिर आणि पांडवांच्या जीवनातील महत्त्वाच्या शिकवणीवर आधारित आहे. यमराज, जो प्रत्येक प्राण्याच्या मरणानंतर त्याच्या कर्माची शिक्षा देतो, आज स्वतः त्याच्याच जीवनात एक मोठा प्रश्न विचारण्यात अडचणीत आले होते. ऋषी भृगु यांनी यमराजांना तीन महत्त्वाचे प्रश्न विचारले होते. या प्रश्नांनी यमराजांना त्यांच्या जीवनातील सत्यता आणि धर्माच्या मार्गावर विचार करण्यास प्रवृत्त केलं.
पाच पांडव आणि द्रौपदी यांची कथा यमराजच्या चिंतनामध्ये समाविष्ट झाली. युधिष्ठिराच्या शब्दामध्ये जीवनातील महान सत्य, त्याचा धर्म आणि आत्मधार्मिकता स्पष्ट झाली. त्याच्या चांगल्या कर्माच्या आणि त्याच्या आध्यात्मिक उन्नतीमुळे तो स्वर्गाच्या मार्गावर निघाला. युधिष्ठिराच्या प्रगल्भतेने त्याच्या कुटुंबियांना मार्गदर्शन दिलं आणि त्याच्यामुळे दुसऱ्या व्यक्तींच्या दोषांची आणि अहंकाराची कदर केली गेली. आणखी एक महत्त्वाचा घटक युधिष्ठिरच्या जीवनातील कुत्रा होता. तो त्याच्या सर्व जीवनभर त्याच्याबरोबरच राहिला. त्याच्या कर्मांनी सिद्ध केलं की मनुष्याच्या जीवनातील धर्म आणि त्याच्या आचारधर्माची महत्त्वता किती मोठी आहे. यमराजने हे सर्व शिकल्यावर त्याला भृगु ऋषींना उत्तर दिलं की जीवनात सर्वांचे सर्व काही जातं. विद्या, मित्र, घर, कुटुंब आणि सर्व संबंधित लोक सर्व आपल्याला सोडून जातात, परंतु आपले कर्म, धर्म आणि सत्य हीच आपले अंतिम मार्गदर्शिका ठरतात. धर्मराज युधिष्ठिर आणि कुत्र्याची कथा पुन्हा एकदा धर्माच्या महत्त्वावर प्रकाश टाकते. युधिष्ठिराच्या जीवनातील कुत्रा त्याचा अखेरचा साथीदार बनला आणि त्याच्या सोबतीने स्वर्गाच्या मार्गावर त्याला नेले. युधिष्ठिर नेहमीच धर्माच्या मार्गावरच चालले होते आणि त्यांच्या चांगल्या कर्मामुळे त्यांना स्वर्ग मिळाला. त्याच्या जीवनातील कुत्रा हे एक प्रतीक आहे की धर्म आणि सत्य हेच खरे साथ देणारे आहेत. यमराजाने युधिष्ठिरला आपल्या प्रश्नांचे योग्य उत्तर दिले. त्याच्या उत्तरांमध्ये तो बोलतो की धर्म सर्वात मोठा सखा आहे आणि जीवनातील सर्व इच्छांपासून मुक्त होणाऱ्या व्यक्तीच खरी शांती आणि सुख अनुभवतो. जीवनातील इच्छांमुळे आणि चिंता तणावामुळे माणूस अनेक वेळा दुःखी होतो, मात्र जो त्याच्या इच्छांना त्यागतो तोच खरा शांती आणि सुख अनुभवतो. आता यमराज पुढील प्रश्नांवर विचार करत असतात की एक व्यापारी ज्याच्याजवळ धन आणि संपत्ती होती, एक दिवस आपल्या घरात बेचैन होऊन पडला होता. त्याच्या पत्नीनं त्याला विचारलं की तुम्हाला काय झालं, तुम्ही का असे बेचैन आहात? व्यापाऱ्याच्या मनात एक गडबड होती, परंतु त्याने पत्नीला सांगितले की जर तुम्ही याची कल्पना केली की तर तुमची स्थिती ही माझ्यासारखी होईल. या व्यापाऱ्याची चिंतेची स्थिती म्हणजेच अत्याधिक संपत्ती आणि इच्छांच्या चक्रात अडकलेले जीवन. सेठच्या चिंतेचे खरं कारण त्याची अत्याधिक संपत्ती आणि भविष्यातील अनिश्चितता होती.
ते विचार करत होता की जर त्याचा व्यवसाय बंद झाला तर पुढील पिढीचं काय होईल. तरीही त्याची संपत्ती इतकी होती की ती पुढच्या नव्या पिढ्यांसाठी पुरेशी होती. पण संतांची बुद्धिमत्ता त्याला हे समजावून सांगते की जीवनात फक्त आजच्या आवश्यकतेची काळजी घेतली पाहिजे, अनावश्यक भविष्याची चिंता करण्याची काही गरज नाही. संतांनी जे सांगितले ते फार गहन होते. उदयाची चिंता आपले ठाकूरजी करतील. आजच्या वेळेची जो काही आवश्यकता आहे ती मिळेलच. या वाक्याने सेठला हे लक्षात आलं की जीवनात अधिक संपत्ती आणि भविष्यातील चिंता करण्यापेक्षा वर्तमानात संतुष्ट राहणं आणि आवश्यकतानुसारच जगणं महत्त्वाचं आहे. ही कथा आपल्याला शिकवते की अनावश्यक चिंता आणि अधिक संपत्तीचा पाठलाग केल्याने मानसिक शांती हरू शकतो. खरे सुख आणि शांती तेव्हा मिळते जेव्हा आपण वर्तमानात जगतो आणि जीवनातील छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधतो. ज्यांचे प्रभूवर विश्वास नाही त्यांचा जीवनातील दुःखांचा अनुभव अधिक कष्टकारक होतो. यमराज देखील तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर मिळून समाधानी झाले आणि त्यांनी ऋषी भृगूकडून हे शिकले की संसारातील सर्वात मोठे दुःख म्हणजे अनावश्यक चिंता. या चिंतेमुळेच आपण मानसिक शांती गमावतो. यमराज यांनी हे समजावून घेतले की जर आपले मन कामनांपासून मुक्त असेल तरच मुक्ती मिळू शकते. ऋषी भृगू यांनी यमराजांचं उत्तर स्वीकारलं आणि त्यांना राजगद्दीवर बसण्याची योग्यतेची माहिती दिली. यमराजाला त्यांची परीक्षा पूर्ण झाली आणि त्याला त्याच्या राजगद्दीवर बसा असे वाटले. मित्रांनो, आशा आहे की आपल्याला या कथेचा संदेश आवडलाच असेल. आपले अभिप्राय कमेंटमध्ये जरूर लिहा आणि आपल्या लक्षात ठेवा, चिंता करू नका, प्रभूवर विश्वास ठेवा. धन्यवाद. जय श्री कृष्ण, जय श्री राम. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा आणि कमेंटमध्ये आपले विचार नक्कीच कळवा. धन्यवाद.